तर आता झालेली आमची सुट्टी. आता वाजली आहे, किती वाजल्यात?
5:30.
5:30. 5:30ला 10 कमी आहे. तर आता आम्ही चाललेलो घरी. तर बघू शकता इथं एवढं असं कांदा काटलेलं आहे.
तेवढंच काटले दिवस.
आणि तिकडे वरचा ढीग मला बघ ऊन लागत आहे, कसं बांधलंय. आम्ही नारळाच्या सावलीमध्ये, इकडे बघू शकता नारळाची सावली आहे. त्या सावलीमध्ये आम्ही सर्व कांदा काटलेला आहे 2च्या नंतर. आता जायचं आहे घरी.
2च्या नंतर काढलं का? 3:30 वाजली होती.
3 वाजले होते.
3:30. मी घरी गेले तर 3:30 वाजली होती. मग खाली आला तुम्ही.
तिथं काटलं. तू घरी जाऊन गड्या वेगळं बघितलं असं म्हणे. माझी चप्पल इकडं, बाटल्या वगैरे भावानी सांगितलं बाटल्या वगैरे घेऊन ये. इथं बघू शकतो.
काही नाही, राहू दे इथं.
राहू दे काय गमेल घ्यावं लागन ना, पत्र घ्यावं लागन.
हा. मोकळी गमल्याला नाही की यार.
आण ना. इथे एवढं बघू शकता कांदा आहे, तेवढं काढायचं आहे.
घडीभर आले की कंबर दुखायला लागली बाय उठून.
हा बदक बघा कसा पाण्यात पोहतोय.
चहा बनव.
आता गेला का इकडं.
कॉफी चांगली नसती बाबा विचारायला.
हे बघा माहेरचा परिसर दिसत आहे. ही दूत आहे तोंड, आजी बसलेली आहे कट्ट्यावरती. आता चाललेला आहे मी शेतामधून. तर इकडं बघू शकता असं हे पूर्ण असं डोंगरामध्ये घर आहे, चारही बाजूने शेती वगैरे आहे. इथं बघू शकता. मी आत्ता शेतामधून आलेले, हातपाय तोंड वगैरे धुतलेलं आहे. आता मला जायचं आहे घरी.
जा.
जाणारच आहे. जा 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 जाणार आहे. आता कपडे वगैरे चेंज करायचे आहे. दिवसभर शेतामध्ये कांदा काटलेला आहे. इथं बघू शकता लिंबाची झाडं सोडून कसलीच झाडं हिरवी नाहीये, कारण की आता पाडव्याला चैती पाडव्याला म्हणतात ना पालवी फुटत असते. इथं बघू शकता पूर्ण असं लिंबाला पालवी फुलं वगैरे, पाडव्याला लिंबाचा मान असतो, लिंबाच्या फांदीचा वगैरे. तिथे बघू शकता कसं हिरवगार दाट असं लिंबाचं झाड आहे. दारासोबत चिक्कू पेरू वगैरे आहे, हिरवगार दिसत आहे. इथे पण बघू शकता सगळी अशी हिरवी झाडं आहे, ती लिंबाचीच आहे. आणि हा कसा दात काढितो मी व्हिडिओ काढते म्हणून. बघ इकडं. तर सकाळून शेतामध्ये कांदा काटायला गेलेलो होतो, तर गोटासाठी कांदा वगैरे आणलेला आहे. तिथं बघू शकता गोट वाळायला घातलेला आहे, म्हणजे कांद्याचं बी निघत आहे याच्यातून बी. तिथं बघू शकता गोठाला कांदे कांदे आणलेले आहे. हा चहा बी प्यावा जावा जा म्हणतो. चला मग मी झालेले घरी जाण्यासाठी तयार. आता मला जेवायचं आहे. तर इथं चाललेला आहे चहा ठेवायचा काम. आजीला चहा लागतो. आजी आली बघा चहा दिला.
रोज येतं.
तुला पांढरी पांढरी दिसते
तू कशी दिसते?
चहा. तर बघा मटण केलेलं आहे तिने माझ्यासाठी दुपारीच. दाखव कसं केलंय कालवण, बघून दे तुझी तरी. छान केलेलं आहे. बघू आता चव कशी लागत आहे.
ए ते नाही हं.
यामध्ये फ्लावर आहे सकाळची, पिवळं इकडं असेल.
पिवळं आहे त्या.
तर आता मला जेवण घ्यायचं आहे.
चांगलं असेल ते आता.
कुकरमध्ये भात लावलेला आहे. आता जेवायचं म्हणून घरी जायचं आहे.
नीट नाही बसला का? तो तुम्ही उघडला होता त्याला.
ना उघडला अरे हो, संपायचं नाही का?
उघड अयो, लागला झाला. खाईन की उद्यापर्यंत. त्याच्यामुळे मी कुकर घासून लावला.
लावलं ना. हा, मग आहे. तुला खायला. तर ह्या बाहेरचा परिसर इकडे बघू शकता. पप्पा शाडवळीत आहे खाली. तर आता मला जायचं आहे मग घरी, मला सोडवणार आहे. आता वाजले घड्याळ 6, 6ला 5 कमी आहे. तर कोंबडी अशी कोकत आलेली. इथं नळ वगैरे आहे, इथं हीटर पाणी वगैरे भरून ठेवलेलं आहे. तर इथं आहे रांजण. रांजण हा म्हसोबा असतो. प्रत्येक लग्न जुन्या म्हणजे आईच्या वगैरे लग्नात रांजण द्यायचे पहिल्या वेळेस, आता देत नाही. पूर्वी. चला. जेवण वगैरे झालेलं आहे. तर आता मी निघालेले आहे माझ्या घरी. तर सकाळी डब्यामध्ये आजीला आप्पे आणि चटणी आणलेली होती, डब्बा घेऊन चाललेली होती. आप्प्याची पिशवी आणलेली होती मी माझी. चल, काय करते? चहा देते अन्नाला?
हम्म.
दे मग चहा.
मुंग्या.
मुंग्यांना उतारलेला आहे नुसता.
काळ्या मुंग्या.
दार असला काळ्या लाल लाल मुंग्या. ती चहा तिला हिला स्वयंपाक करायचा आहे.
नाही काळ्या.
आता भाकरीच करायची आहे फक्त, बाकी सगळं झालेलं आहे. हिचं दुपारीच करून ठेवलं. आता मला जायचंय म्हणून तिने पूर्ण असं. चला, आता मी निघालेली आहे.